जगता आलं पाहिजे. आणि तीच परंपरा माझ्या वडिलाची मिरासी गा देवा. अरे आमच्या स्मरणाच्या निमित्तानं, आमच्या वडिलाच्या स्मरणाच्या निमित्तानं ती परंपरा टिकवायची, काहीतरी आमच्या हातून दान व्हावं म्हणून आमच्या दिगंबर भाऊन, देवानंद भाऊन हा केलेला सोहळा आहे. आणि त्या सोहळ्याच्या ठिकाणी अरे ते तीर्थ आहे, वडील तीर्थ आहेत, आई तीर्थ आहेत. एकदा गेली ना बाबा नाही दिसत बाबा, किती आईला पहा, किती वडिलांना बोलावा, ते दिसणार नाहीत. म्हणून आहे तोपर्यंत ते तीर्थराज आहेत. आणि ज्यांच्याजवळ असतील ना बाबा त्यांच्याजवळ सगळे त्यांच्या पायावर तीर्थ आहेत, कोण्या तीर्थाला जाण्याची गरज नाही. आणि असं जर तुमचं जीवन असेल ना बाबा तर तुम्हाला कसलीच जीवनामध्ये भीती राहणार नाही, नव्हे नव्हे या संसाराचं भय सुद्धा राहणार नाही. अभंगाचं शेवट.
एका जनार्दनी शरण, जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, जनार्दनी शरण,
एका जनार्दनी शरण, जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, जनार्दनी शरण.
ऐसे असता भय कोण, ऐसे असता भय कोण, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसार, तैसे असावे संसारी, असावे संसारी.
ऐसे असता भय कवना, ऐसे असता भय कवना,
तैसे असावे
संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.